सांगली लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार विशाल दादा पाटील यांनी आज सांगली महापालिकेमध्ये आढावा बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये विविध कामांचा आढावा व महापालिका कर्मचाऱ्यांची ओळख, नागरी सुखसुविधा यांची माहिती घेण्यात आली. नालेसफाई, ड्रेनेजचं काम, संभाव्य पूर परिस्थितीची माहिती, सांगलीतील पाणी प्रश्नाची माहिती या सर्व प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. अलीकडच्या काळामध्ये सांगलीकरांना सर्व सुविधा पुरवण्यात येतील असे महापालिका प्रशासनाने सांगितले. याप्रसंगी महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, सहाय्यक आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, उपायुक्त शिल्पा दरेकर व अधिक कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
तर ती स्मार्ट टेक्नॉलॉजी नाही तर आपल्याला स्मार्ट LED project करायचा आहे आणि बऱ्याच नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये ESL काम करताना बऱ्याचशाच मेंटेनन्स, सप्लाय आणि क्वालिटीच्या अडचणी निर्माण झाल्या. मग आपण खास शासनाकडनं परमिशन घेतली हा स्मार्ट LED project execute करायला आणि शासनानं आपल्याला 6 महिन्यामध्ये टेंडर काढून एजन्सी अपॉइंट करायचं नगरविकासनं आपल्याला पत्र दिलं. त्यानंतर आपण टेंडर फ्लोट केलं. टेंडरमध्ये दोन कंपन्या आल्या होत्या, ई स्मार्ट आणि समुद्रा कंपनी. त्यात
आणि किंवा कुठे कुठे क्वांटिटी कमी करत जातो. तर आपण आता शहराच्या पूर्णपणे पाणी पुरवठा सुरळीत आणि ऑटोमेट झाला पाहिजे, त्यासाठी एक वॉटर ॲप म्हणून एक कंपनी आहे, त्यासोबत आपण आता एक बेसिक प्रायमरी सर्वेक्षण झालेलं आहे. We are trying to do की आपला पूर्ण शहराचा सर्व पाणी पुरवठा IoT बेसिसवर ऑटोमेट झाला पाहिजे. तर त्याच्या पुढच्या टप्प्यावर आता मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत येऊ आपण आणि ते झालं तर लोकांचे जे बरेच तक्रारी आहेत आणि दुसरं आपलं जे पाणी चोरीचा विषय आहे, ते दोन्ही विषय संपतील, because आपल्याला फ्लो मीटर वगैरे लावून बरेच तो विषय आपला संपील जाणार.
तसेच माळ बंगल्यापासून यशवंतनगर जुनी साहेब AC pipe आहे, जवळजवळ 2 कोटी रुपये त्याला तरी AC pipe काय मिळत नाहीत. आपण DI pipe मंजूर केले, त्याच्या पाईप जवळजवळ 350 मीटर, 350 mm व्यासाच्या DI pipe आपण घालणार आहे. तर त्या पाईपची ऑर्डर केली आहे, ते एक 8-10 दिवसात. DI pipe? हा, DI, ductile iron pipe, ductile iron pipe. ती पूर्वी AC pipe आहे साहेब, ते आता जमाना झाला, जवळ 20-25 वर्षापूर्वी बंद झाले आणि त्याचं मटेरियल पण मिळत नाही साहेब. आणि ते लिकेज झालं तर मग काढायला जवळ 3-4 दिवस लागतात. त्याच्यानंतर विश्रामबागमध्ये आपण.